आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
मागच्या वर्षी तुम्हाला सर्वांना माहीत आहे की युथ कनेक्टच्या मी मीटिंग्स ज्या आहे पूर्ण तालुक्याभर घेतल्या होत्या. आपले 171 गावं त्यात सामील झाले होते आणि त्याच्या माध्यमातून खूप सारे युवक जे आहे, युवक आणि युवती माझ्याशी जोडले गेलेले आहे. त्यांच्याबरोबर हा कनेक्ट जो झाला आहे तो पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि एक चांगली मजबूत संघटना काँग्रेस पक्षाची ती तळागाळामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी आहे, तर ती मी पूर्ण क्षमतेने आणि सक्षमपणे पार पाडणार आहे.
एकूणच पाहिलं तर विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा तुमच्या नावाची चर्चा आता सुरू झाली आहे संघटनेत आल्यानंतर, कसं पाहता या चर्चांकडे?
माझी जबाबदारी संघटना वाढवायची आहे, माझी जबाबदारी युवकांना बरोबर घेण्याची आहे, संघटना मजबूत करण्याची आहे आणि थोरात साहेब हे सक्षम नेतृत्व आहे आणि नेतृत्व फक्त संगमनेरचं नाही तर महाराष्ट्राचं आहे. तर नक्कीच त्यांच्यासाठी एक आर्मी तयार करायची आहे, फोर्स तयार करायचा आहे आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट हे विधानसभामध्ये साहेबांना जास्तीत जास्त लीड देऊन मताधिक्याने त्यांना निवडून देण्याची जबाबदारी जी आहे ती माझ्यावरती असणार आहे आणि मी ती पूर्ण क्षमतेने पार पाडणार आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांचा सहभाग संघटनेत वाढवण्यासाठी काय नेमकी तुमच्या डोक्यात कल्पना आहे?
तर मी मागच्या 5 वर्षापासून युवती आणि महिलांसाठी काम करतच आहे. तर आता त्यांना बरोबर म्हणजे त्या माझ्याशी जोडल्या गेल्या आहेतच, पण त्यांना बरोबर घेऊन राजकारणामध्ये कसं उतरायचं ह्याच्यासाठी सुद्धा मी थोडं थिंकिंग आणि ज्या ज्या इंटरेस्टेड असतील, कारण आपण बघतो सगळीकडे की गाव पातळीवरती सुद्धा महिला सक्षम झालेल्या आहेत. त्या आता गावाच्या सरपंच आहे, उपसरपंच आहे, जिल्हा परिषद मध्ये जात आहे, पंचायत समितीमध्ये जात आहे, राजकारणामध्ये त्या ऑलरेडी आहेत. मला फक्त त्यांना बरोबर घ्यायचं आहे आणि पुढे चालायचं आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.